आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पाथर्डी तालुक्यातील मढी येथील होळी पेटून यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. भाजपा आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तुषार भोसले आणि नगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये होळी पूजन करून होळी पेटवली गेली. मढी ग्रामस्थांच्या वतीनं पंधरा दिवस आधीच चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिरासमोर एकच होळी पेटून होळी सण साजरा केला जातो. यावर्षी मढी ग्रामपंचायतीच्या वतीनं यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना दुकानं थाटण्यावर मज्जाव केला गेला. तर या पार्श्वभूमीवर तुषार भोसले आणि आमदार संग्राम जगताप यांनी ग्रामस्थांचं अभिनंदन केलंय. मढी देवस्थानची आजची ही होळी नसून देवस्थान मुक्ती संग्रामाची सुरुवात असल्याचं सांगत देवस्थानच्या भोवती जी अतिक्रमणं झाली आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याची आता वेळ आली आहे आणि देवस्थाननं घेतलेल्या या धाडसी निर्णयाबद्दल आपण त्यांचं अभिनंदन करतोय, असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हणत ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलंय. पंधरा दिवस अगोदर मढी येथील होळी साजरी होत असते. या होळीच्या सणाला भट्टीचा सण असंही म्हटलं जातं. या दिवसापासून मढीच्या कानिफनाथ यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असून गुढीपाडव्यापर्यंत ही यात्रा सुरू असते. तर रंगपंचमीच्या आदल्या दिवशी आणि रंगपंचमीला मुख्य दिवस साजरा केला जातो. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
महाराष्ट्राच्या जनतेला आमचं आवाहन आहे की आपण सगळ्यांनी हाच निर्णय आपल्याही परिसरात लागू करावा, जेणेकरून आपल्या ज्या धार्मिक आपल्या सनातन धर्माला आणि आपल्या सनातन परंपरांना दूषित करण्याचं जे एक षडयंत्र काही जिहादी लोकांच्या माध्यमातून सुरू आहे ते आपल्याला दूर करता येईल. आणि हे षडयंत्र.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.